आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. 23 एप्रिल रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात चौरंगी लढत होण्याचे संकेत मिळू लागले असले तरी खरा सामना मात्र भाजप सेना युतीचे उमेदवार विनायक राऊत आणि स्वाभिमानचे उमेदवार निलेश राणे यांच्यातच रंगणार आहे.
या रत्नागिरीमध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून एक जरी काम चालू असेल तर मला कोणी दाखवावं. हा साधा रस्ता जर निलेश राणेच्या एक फोन कॉलवर ह्या सगळ्या रस्त्याचं हे सगळे बांधणी होणार असेल तर अगोदर का नाही झाला?
विधानसभा असो किंवा लोकसभा असो, इतरांना आश्वासन देण्यापेक्षा हिंमत असेल ते त्या लोकसभेमध्ये स्वतः नारायण राणेने शिवसेनेच्या विरोधात निवडणूक लढवून दाखवावी. आणि त्याचबरोबर रत्नागिरीमध्ये आणखी पराभवाची जर हौस असेल तर एकदा कुडाळला आपटलं, मुंबईला साफ करून टाकलं, लोकसभेला धुवून टाकलं, तरी सुद्धा आणखी कोणाला खास असेल तर रत्नागिरी विधानसभेमध्ये निवडणूक लढवावी. 5-10 हजार मताच्या पुढे हा माणूस कधी जाऊ शकणार नाही.
मागील 4 वर्षात शिवसेनेने भाजपवर सतत कडाडून टीका केली हे कोणीही नाकारू शकत नाही. परंतु ऐनवेळी मात्र भाजप सेना युती झाल्यानं भाजपचे नेते आणि कार्यकर्ते शिवसेना उमेदवाराला किती सहकार्य करतील याकडे सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. 2014 मध्ये झालेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये विनायक राऊत आणि निलेश राणे यांच्यामध्ये सामना रंगला होता. परंतु शिवसेनेचे उमेदवार म्हणून विनायक राऊत हे प्रचंड मताधिक्यानं विजयी झाले आणि त्यांनी निलेश राणे यांचा पराभव केला होता. 2014 मध्ये झालेल्या निवडणुकीत निलेश राणे हे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार म्हणून रिंगणात उतरले होते. परंतु आज मात्र चित्र पूर्णपणे बदललेलं आहे, कारण निलेश राणे हे आता आघाडीचे नव्हे तर स्वाभिमान पक्षाचे उमेदवार म्हणून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत आणि त्यांच्यासमोर पुन्हा उमेदवार असणार आहेत ते म्हणजे भाजप सेना युतीचे विद्यमान खासदार विनायक राऊत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे 5 आमदार आणि 1 आमदार नितेश राणे हे काँग्रेसचे असले तरीही ते आज स्वाभिमानमध्येच आहेत हे नाकारून चालणार नाही.
त्यामुळे या लोकसभा मतदारसंघावर शिवसेनेची मजबूत पकड आहे हेच आकडेवारीवरून दिसून येत आहे. स्वाभिमान पक्षाचे उमेदवार निलेश नारायण राणे हे या मतदारसंघातून पुन्हा उमेदवार म्हणून उभे राहणार आहेत, परंतु ते किती यश संपादन करू शकतील यावरच निकालाचं चित्र स्पष्ट होणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात सावंतवाडी, मालवण, कुडाळ, कणकवली, चिपळूण, संगमेश्वर, राजापूर, लांजा आणि रत्नागिरी ह्या 5 मतदारसंघातील सुमारे 14,40,000 मतदार आपला उमेदवार निवडणार आहेत. या निवडणुकीला सामोरे जाताना शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत यांच्याकडे आमदार उदय सामंत, आमदार राजन साळवी, आमदार सदानंद चव्हाण, आमदार वैभव नाईक, आमदार आणि पालकमंत्री दीपक केसरकर असे दिग्गज नेते आणि कार्यकर्ते आहेत हे नाकारता येणार नाही. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची निवडणूक चौरंगी होणार असली तरी लढत मात्र युती आणि स्वाभिमानमध्ये होईल, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्याकडेही मोठ्या प्रमाणात मतदार आहेत हे नाकारून चालणार नाही.
या देशाच्या विश्वासावरती प्रश्नचिन्ह पडलाय आणि म्हणून मगाशी मी म्हणालो की मोदींना आपण असताना निवडून दिलात, बीजेपीला पुन्हा आपण असताना निवडून दिलात तर हा प्रश्नचिन्ह राहत नाही. तर लोकांचं मत होतं की भारतामधला माणूस हा खोटारडा आहे आणि खोट्यावरतीच तो विश्वास ठेवत असतो.
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात विकासाची अनेक कामं मार्गी लागली असली तरी शेतकरी, बेरोजगारी, पाणी टंचाई, आरोग्य, मच्छीमार, आंबा बागायतदार आदींचे प्रश्न आजही मोठ्या प्रमाणात प्रलंबित आहेत हे नाकारून चालणार नाही. त्यामुळे हा वर्ग काय निर्णय घेतो याकडेही सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. 23 एप्रिल रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सर्वच पक्षाचे नेते कामाला लागले असल्यानं काहींनी जाहीर सभा घेऊन निवडणूक प्रचाराला सुरुवात केली आहे.
बीजेपीला पुन्हा निवडून आपण दिलं, बीजेपीला पुन्हा आपण निवडून दिलं, ते एवढं लक्षात घ्या की या देशातला माणूस पंतप्रधानाच्याच कॅटेगरी मधला आहे, त्याच्यात सारखा आहे, खोट्यावरती विश्वास ठेवणारा आहे आणि म्हणून यापुढे या देशावरती विश्वास ठेवायचा नाही असे अनेक जण त्या ठिकाणी निर्णय घेतात.
बांधवांनो, ही शिवसेना युती केल्याशिवाय राहणार नाही. सत्तेची चव लागलेली आहे. सत्तेची चव लागल्यामुळे सत्तेच्या बाहेर जाऊ नये म्हणून हे युती करणार, याला लात मारल्याशिवाय बाहेर जाणार नाही अशा प्रवृत्तीची शिवसेना, अशी त्या प्रवृत्ती.
मला सर्वप्रथम या विभागातील सगळ्याच शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करायचं आहे, त्यांना धन्यवाद द्यायचे आहे की आजच्या मेळाव्यानं एक सिद्ध झालेलं आहे, कोलेकुईपेक्षा अतिशय सत्य परिस्थिती ही महत्त्वाची असते आणि आज म्हणूनच हजारोच्या संख्येनं फक्त वाटद जिल्हा परिषद गटातली जनता आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे.
या मतदारसंघात 7,05,350 पुरुष आणि 7,35,997 महिला मतदार आहेत. त्यामुळे या निवडणुकीकडे आणि निकालाकडे आत्तापासूनच सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.